नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मोड आलेल्या मुगाचं सलाड बनवते. त्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हाला फक्त मूग दाखवते. त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि थोडंसं मीठ टाकलं आणि आता हे थोडंसं वाफवून घ्यायचं, म्हणजे 3-4 मिनिट फक्त, जास्त नाही वाफवायचं. तर पहिल्यांदा मी वाफवून घेते आणि नंतर बाकीचं साहित्य दाखवते. आता आपण बघूया मी काय काय घेतलं आहे. मी पनीर थोडं फ्राय करून घेतलं आहे, अर्धा लिंबू घेतलं आहे, 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो आहेत, इथे धना जिरा पावडर घेतली आहे आणि इथे उकडून घेतलेले वाफून घेतलेले मूग आहेत आणि इथे काळं मीठ घेतलं आहे. आता आपण पहिल्यांदा मूग आहेत ते मिक्स करून घेऊया. आता हे मूग आहेत वाफून घेतलेले ते मी मिक्स करून घेते. एवढीच धना जिरा पावडर टाकते जराशी, जास्त नाही टाकायची कारण जास्त पण वास नको आहे त्याला. हा कांदा टाकते. आणि ही इथे थोडीशी बघा पुदिना पावडर घेतली, म्हणजे चिमूटभर घेतले. हा टोमॅटो टाकूया. माझ्याकडे काकडी नाही आहे, नाहीतर मी काकडी पण टाकली असती. आणि हा पनीर पहिले मी बारीक पीस करून नंतर थोडंसं तव्यावर गरम करून घेतले बटरमध्ये. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पिंक सॉल्ट घालूया, हे काळं मीठ, आणि चवीप्रमाणे टाका, कारण आपण मूग उकडताना ना वाफवताना थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे चव घ्यायची आणि मग मीठ टाकायचं. तसंच आता थोडासा लिंबू पिळूया. आणि हा मिक्स करून घेऊया. आता तिखट टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं भुरभुरायचं. एक मिरची घेतली आहे ती टाकते. ते चाट मसाला, चाट मसाल्याशिवाय चव नाही आला. आणि आता आपण मिक्स करून घेऊया.
म्हणून पहिलं मी शिजवताना थोडे मीठ टाकलं होतं, त्याच्यानंतर मी मीठ नाही टाकलं, त्यानंतर मी काळं मीठ टाकलं आणि आता चाट मसाला टाकला आहे. सलाड आपलं तयार झालं आहे. सर्व करते मी आता. म्हणजे आपल्या मोड आलेल्या मुगाचं सलाड तयार झालं आहे आणि एकदम सोपं आहे आणि चवीला तर खूप भारी लागतं आणि खाण्यासाठी तर कधी पण तुम्ही खाऊ शकता याला. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.